श्री बाळूमामा प्रसन्न. माझ्या सर्व प्रेमळ भक्तांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचं हे नवीन वर्ष आनंदाचं, सुख समृद्धीचं, आरोग्याचं, प्रगतीचं आणि आनंदाचं जावं हीच मी आपल्या सद्गुरुचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत की आपण 2024 या नवीन वर्षातील नवीन कॅलेंडर आणलेले घरामध्ये कोणत्या दिशेला लावावे, त्याचबरोबर इच्छाप्राप्ती होण्यासाठी तुमची कसलीही मोठी इच्छा असेल, कितीही कठीण असेल तर तुमची ती इच्छा पूर्ण होईल, त्यासाठी आपल्याला कॅलेंडरवर असे काही शब्द लिहायचे आहेत. तर ते शब्द कसे लिहायचे आणि घरातील कॅलेंडर कोणत्या दिशेला लावावे याबद्दल संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर भक्तांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यासाठी कृपया करून वेळ काढा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर त्याआधी आपण सर्वात महत्त्वाची माहिती घेऊ की 2023 या वर्षातील जुनं कॅलेंडर तुम्ही लगेच आजच्या आजच रद्दीत टाका. जर तुमचं देवाचं कॅलेंडर किंवा कुठल्या केंद्रातलं कॅलेंडर असेल तर तुम्ही ते कॅलेंडर चुकूनही रद्दीमध्ये टाकू नका किंवा कचऱ्यामध्ये टाकू नका. तर एक बॅग तयार करा आणि त्या बॅगमध्ये ते देवाचं कॅलेंडर ठेवून द्या. पण आपण जे काही दुसरे कॅलेंडर वापरतो ते कॅलेंडर तुम्ही आजच्या आजच रद्दीत टाका. जुनं कॅलेंडर घरामध्ये ठेवणं म्हणजेच अगदी मृत व्यक्तीसारखं असतं. कॅलेंडर म्हणजे आपल्या जुन्या वर्षातील जुन्या आठवणी असतात. जसं की आपल्या घरामध्ये मृत व्यक्तींचा फोटो असतो, तर तो फोटो आपल्याला सतत त्याची आठवण करून देत असतो. त्यामुळे जुनं कॅलेंडरसुद्धा एक आपली जुनी आठवण आहे. त्यामुळे ते जुने कॅलेंडर आपल्या घरामध्ये चुकूनही तुम्ही ठेवू नका. चला तर मग आपण माहिती घेऊ की घरातील कॅलेंडर कोणत्या दिशेला असावे किंवा कोणत्या दिशेला लावावे. तर भक्तांनो, नवीन आणलेले कॅलेंडर हे घरातील पूर्व, पश्चिम आणि उत्तर या तिन्ही दिशेला लावावे. दक्षिण दिशेला कॅलेंडर कधीही चुकूनही लावू नका. शक्यतो तुम्ही पूर्व आणि पश्चिम दिशेलाच कॅलेंडर लावा, कारण आपण आपल्या घरातील देवसुद्धा पूर्व आणि पश्चिम दिशेलाच ठेवतो. त्याचप्रमाणे कॅलेंडरसुद्धा पूर्व आणि पश्चिम दिशेलाच लावा. दुसरा उपाय म्हणजे तो उपाय इच्छाप्राप्तीसाठी आहे. तर आपल्याला आपली कसलीही कठीणातली कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, एका वाटीमध्ये हळद घ्या, त्यामध्ये दालचिनी पावडर टाका आणि गोमूत्र टाकून त्याचं एक मिश्रण तयार करा. मिश्रण तयार केल्यानंतर तुम्हाला डाळिंबाची एक काडी घ्यायची आहे. डाळिंबाची काडी नसेल तर तुम्हाला अगदी आंब्याचं पान घ्यायचं आहे किंवा आंब्याची काडी घ्यायची आहे. आंब्याचं पान घेतलात तरीही तुम्हाला त्या देठाने एक नाव लिहायचं आहे. ते नाव काय लिहायचं आहे, आपण घरामध्ये नवीन कॅलेंडर लावलेला आहे तर आजच्या म्हणजे आजच्या दिवशी 1 जानेवारीच्या दिवशी आणि 1 तारखेच्याच त्या अंकावर आपल्याला तुमची कसलीही इच्छा असेल, तुमची कोणतीही इच्छा आहे, उदाहरणार्थ तुमची इच्छा आहे की मला नोकरी लागत नाही, तर त्या 1 तारखेवर, 1 जानेवारीच्या या तारखेवर अंकावर लिहित असताना तुम्हाला असं लिहायचं आहे की मला नोकरी लागली किंवा मला बाळ झालं किंवा माझं लग्न जमलं. अशा प्रकारे तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला त्या 1 तारखेवर लिहायची आहे. त्यानंतर 30 डिसेंबर 2024 किंवा 31 डिसेंबर 2024, डिसेंबर महिना 30 तारखेचा असेल तर तुम्हाला 30 तारखेवर अशा प्रकारे लिहायचं आहे की माझ्या पूर्ण इच्छा, माझी जी काही इच्छा होती ती इच्छा माझी पूर्ण झाली असं लिहायचं आहे. 31चा महिना असेल तर 31 तारखेवरच आपल्याला अशा प्रकारे लिहायचं आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ 1 महिन्यानं बघितलात किंवा 5 दिवसानं, 10 दिवसानं, 15 दिवसानं बघितलात किंवा 4 महिन्याने, 5 महिन्याने बघितलात तर तुम्ही ज्या दिवशी हा व्हिडिओ बघितलात त्याच दिवशी तुम्ही हा उपाय करा आणि त्या दिवशी जी तारीख आहे त्याच तारखेवर तुम्हाला हा उपाय सांगितल्याप्रमाणे करायचा आहे. त्यानंतर आपल्याला परमेश्वराला एक प्रार्थना करायची आहे की हे परमेश्वरा, माझी ही इच्छा पूर्ण कर आणि ही इच्छा मला प्राप्त करण्यासाठी जे काही कष्ट लागणार आहेत तर ते कष्ट करण्यासाठी मला शक्ती दे, बळ दे आणि सदैव तुझा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू दे. अशी प्रार्थना आपल्याला आपल्या देवघरातील देवाला करायची आहे. सर्वात प्रथम तुम्ही ही प्रार्थना गणपती बाप्पांना करा, अन्नपूर्णा देवीला करा, आपल्या बाळूमामांना करा. तुमचा ज्या ज्या देवावर विश्वास आहे त्या त्या देवाला तुम्हाला अशा प्रकारची प्रार्थना करायची आहे. तर बघा, तुमची कसलीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. तर भक्तांनो, ही छोटीशी माहिती होती जो की मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा आपल्या बाळूमामा चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. I hope video आवडला असेल तर शेअर करा आणि अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांगभलं.